नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर लिटरली तीन ते चार दिवसानंतर आपला व्लॉग येत आहे, कारण ज्यावेळेस मी घरी गेलेले त्यावेळेस शूट वगैरे मी करून ठेवलेलं, पण एडिट करायला मला वेळच भेटलेला नाही. तर म्हटलं की आपण थोडासा फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करूयात आणि त्यानंतर इकडे आल्यानंतर व्लॉग एडिट करून अपलोड करूयात. तर या आधीचा पॅकिंगचा व्हिडिओ नक्कीच तुम्ही पाहिला असेल, जर पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की तो चेकआउट करा. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं माहेरचं घर कसं आहे ते दाखवणार आहे. तर सकाळीच दहा वाजता सर्व आवरून, घराची क्लिनिंग वगैरे करून, रामचं आणि माझं आवरून आम्ही निघालो आहोत रामच्या आजीबाबाच्या घरी, म्हणजेच माझ्या माहेरी. तर बसनेच जाणार होतो आम्ही आणि सकाळीच हे आम्हाला दहा वाजता सोडायला आलेले. बॅग वगैरे आम्ही पॅक करून लगेचच बसमध्ये बसून निघालेलो. तर स्टँडवरती आल्यानंतर लगेचच दहा मिनटामध्ये आम्हाला बस भेटली आणि राम आणि मी निघालो बसच्या प्रवासासाठी. तर रामसाठी मी स्नॅक्स वगैरे सर्व पॅक केलेलं होतं आणि बसमध्ये थोडंसं त्याला स्नॅक्सबरोबर एंगेज करून त्याचा छान असा प्रवास झाला. अजिबात देखील तो क्रँकी झाला नाही. तर आम्ही शिरूरमध्ये पोहोचलेलो. तर शिरूरमधून येथे माझे पप्पा मला पिकअप करण्यासाठी येणार होते, म्हणजेच रामचे आजोबा. तर तुम्हाला थोडीशी ग्लिम्स दाखवत आहे की शिरूरमधील बस स्टँड कसं आहे. तुम्हाला माझा आवाज थोडासा चेंज वाटत असेल तर घसा बसलेला आहे माझा थोडासा, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करायला थोडासा थोडासा प्रॉब्लेम येत आहे. पण त्यानंतर तिथे न थांबता लगेचच आम्ही घरी जाण्यासाठी निघालो, कारण रामला झोप येत होती आणि तो खूप क्रँकी झालेला होता, कारण सकाळी त्याने अजिबात झोप घेतलेली नव्हती. त्यामुळे त्याला घरी जाऊन मला खाऊ बनवून लगेचच त्याला झोपवायचं होतं. त्यानंतर हे पहा, घरी आल्यानंतर लगेचच आपल्या गावाकडे जशी पद्धत आहे की भाकरी आणि थोडंसं पाणी घेऊन लहान बाळावरती ओवाळून टाकतात, तसंच झालं काही. तर ही आहे नवरी मुलगी जिच्या की लग्नासाठी मी इकडे आलेली आहेत. त्यानंतर राम आणि मी थोडंसं फ्रेश झालो आणि लगेचच पुढे गेलो, कारण माझे जे लहान चुलते आणि सर्वात मोठे चुलते आहे त्यांच्या घरी आज होम हवन होतं. कारण त्यांनी सुरुवातीला ज्यावेळेस घर बांधले होते त्यावेळेस फक्त कळस पूजा केलेली आणि होम हवन राहिलं होतं. तर त्या दिवशी गुरुवारी त्यांनी ठेवलेलं होतं, त्यामुळे आम्ही पुण्यावरून गुरुवारीच निघालेलो. तर म्हटलं पूजाचं वगैरे सुद्धा काम होईल आणि लग्नाचं देखील काम होऊन जाईल. तर आत्ता जी क्लिप पाहतात हे आहे माझ्या लहान चुलत्यांचं घर, कारण की माझे पप्पा धरून चौघंजण आहेत, म्हणजे मला तीन चुलते आहेत. तर हे सर्वात लहान चुलते आहे, त्यांचं घर आहे आणि त्यांची मुलगी जिची की माझ्यासोबतच लग्न झालेले आहे आणि तिची ही मम्मी म्हणजेच माझी लहान चुलती आहे. आणि असंच मी तुम्हाला थोड्याशा ग्लिम्स दाखवत होते. तर हे जे आहेत ते नवरी मुलीचे वडील आहेत आणि ह्या येलो साडीमध्ये ज्या आहेत त्या माझ्या मोठ्या भावाच्या मिसेस आहेत, म्हणजेच माझ्या मोठ्या वहिनी. तर आम्ही सर्व तर आम्ही सर्व बहीण भाऊ मिळून पाच मुलं आणि पाच मुली असो आहोत आणि सर्व मुलींचे लग्न झालेले आहेत, दोन मुलांचे लग्न झालेले आहेत आणि तीन मुलं अजून एज्युकेशन घेत आहेत.
तर मी थोडंसं घर तुम्हाला दाखवून देते की लहान चुलत्यांचं माझं घर कसं आहे. तर त्यांचं पण टू बी एच केच होम आहे आणि म्हणजे सर्वांचेच two B H K home आहेत सर्वांचे. तर थोडंसं म्हटलं की तुम्हाला ग्लिम्स दाखवून देते की कसं आहे. खाली दोन बेड, किचन, हॉल आणि वरती अप्पर फ्लोअरवरती एक एक सिंगल रूम आहेत सर्वांच्या, म्हणजेच थ्री बी एच के असं रूम आहेत सर्वांच्या. आणि त्यानंतर थोडंसं किचन वगैरे दाखवून देते, म्हटलं की कसं आहे, थोडीशी आयडिया येऊन जाईल. आणि त्यानंतर इथून आपण किचनच्या दरवाजानेच लगेच माझे जे मोठे चुलते आहेत त्यांचं घर दिसतं. त्यांचंही सेम असंच आहे आणि एकच प्लॅन आहे, दो म्हणजे एकच इंजिनियरने केलेला प्लॅन आहे आणि सेम आहेत एकदम, काहीच डिफरन्स नाही आहे. तर फक्त कलरिंग वगैरे बाहेरून केलेलं नाही, आतून सेम कलर वगैरे केलेला आहे. तर हा जो मुलगा जाताना दिसत आहे तो आहे नवरी मुलगीचा लहान भाऊ. आणि त्यानंतर मोठ्या चुलत्यांच्या घरी पूजा चालू होती आणि लहान ते चुलते जे आहेत त्यांची पूजा आवरलेली होती. तर म्हटलं मोठ्या घरी जाऊन येऊयात, कारण आम्हाला थोडं येता येता लेट झालेले. तर हा माझा मोठ्या चुलत्यांचा लहान मुलगा आणि हा मोठा मुलगा असे आहेत. आणि ही जी दिसत आहे ती आहे माझी आजी. आणि त्यानंतर चला तुम्हाला घरचे पण थोडेसे ग्लिम दाखवून देते. तर हे फर्स्टवालं बेड आहे, तर जिथे की कबर्ड वगैरे असंच जनरल आपण जसं ठेवतो मेकअपचं तसंच आहे आणि सिम्पल. त्यानंतर नेक्स्ट बेडमध्ये पण सेम असंच आहे बेड वगैरे सर्व. आणि त्यानंतर किचन वगैरे, हॉल आणि वरती सिंगल बेडरूम असं होमचा थोडासा पॅटर्न आहे. आणि त्यानंतर हे जे पूजेसाठी बसलेले आहेत ते आहे माझे मोठे काका आणि काकी. आणि त्यानंतर तिथे होम हवन चालू होतं, प्रसाद वगैरे घेणं वगैरे, पाहुणे ये जा चालू होती. तर थोड्याच वेळेस मी इथे बसलेली, कारण राम खूप झोपेला त्रास द्यायला लागलेला आणि त्याला खाऊ घातलेलं पण झोपवलं नव्हतं, कारण आल्यानंतर सर्वजण त्याला घेत होते सारखं. तर म्हटलं त्याचा थोडासा मूड फ्रेश झाल्यानंतर मी त्याला झोपवेल, पण तो सारखाच क्रँकी व्हायला लागला, त्यामुळे मी थोड्या वेळेसच बसले आणि लगेचच पाठीमागे जाऊन रामला झोळी बांधली, कारण खाली तो झोपत नाही, त्यामुळे त्याला झोळीमध्येच मला झोपावं लागतं नेहमी. तर म्हटलं पूजा वगैरे आवरल्यानंतर मी जाईल, पण तो काय क्रँकी सारखा व्हायचा, तर त्याला कोणी घेतलं तर तो चेहरा पाहून रडतो आणि मी जर समोर नसेल तर अगदी व्यवस्थित राहतो. पण मला सारखं त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, कारण कधी कधी त्याला खूप भूक लागलेली असते, कधी झोप आलेली असते आणि नवीन माणसं असतील तर त्याला एवढं म्हणजे ओळख नसल्यामुळे तो जास्त ॲडजस्ट करू शकत नाही. त्यामुळे मी त्याला ओळखल्यानंतरच लगेच पाठीमागे घेऊन आले आणि त्याला झोपवलं. आणि त्यानंतर ह्या ट्रॉफी वगैरे ज्या अनिकेतला जिममध्ये भेटलेल्या आहेत, म्हणजेच जो तो शो करतो त्यामध्ये, तर त्यांनी अशा टेबलवरतीच सर्व सेट केलेलं आहे. आणि रामला परत थोडासा मी स्नॅक बनवलेला, जे की मिक्स डाळींचं सेरेलॅक आहे आणि थोडेसे जेम्स असं त्याला खाऊ घातलं आणि झोपवलं. आणि त्यानंतर ही नवरी मुलगी जी आहे ती नागिनीची पानं, जे की लग्नाचा जो आपण जातं सजवणार आहे त्यासाठी लागणार आहे, त्यासाठी तिने वॉश करून ठेवलेलं आणि घरीच त्याचं झाड आहे त्यामुळे खूप सी इझी होऊन जातं. आणि त्यानंतर पूजा वगैरे आवरल्यानंतर सर्व जे घरची मंडळी आहेत ते जेवणासाठी बसलेली. तर जेवणाचे थोडक्यात मेनू दाखवून देते तुम्हाला. गुलाबजाम, छोलेची आणि बटाट्याची मिक्स भाजी आणि राईस पुरी असं होतं. तर हा जो बंगला आहे तो म्हणजे जे माझे दोन नंबर चुलते आणि माझे पप्पा आहे जे की मधले आहेत त्यांना मिक्स म्हणजे फक्त एक जिना आहे वरती जाण्यासाठी आणि सेम समोर जे दोन बंगले आहेत त्यांचेच पॅटर्न आहेत, फक्त कॉमन जिना ठेवलेला आहे असं आहे. तर ही जी आहे ती माझी दोन नंबर चुलत्यांची लहान मुलगी आहे आणि ही जी आहे ती दोन नंबर चुलत्यांची मोठी मुलगी आहे. तर मोठ्या मुलीला एक मुलगा आणि एक मुलगी आणि लहान मुलीला एकच मुलगी आहे तेवढी. तर मोठी बहीण माझी लगेचच चालली होती येऊन, कारण त्यांना थोडंसं काम होतं. तर पूजा वगैरे आवरल्यानंतर ते लगेचच गेले आणि त्यानंतर पडली आमची बैठक आणि आमच्या गप्पा म्हणजे खूप गप्पा असतात बहीण भाऊ खूप दिवसानंतर आल्यानंतर. तसंच आमच्या वहिनी, बहीण किंवा माझा मामाचा मुलगा वगैरे असंच आम्ही गप्पा मारत बसलेलो आणि ते शूट करत होते. त्यानंतर ही आहे माझी मम्मी जी की आमच्या गप्पांमध्ये रंगलेली होती आणि ती आमच्यासोबत बोलत बोलत असाच टाईम स्पेंड होत असतो. आणि माहेरी आल्यानंतर सर्व माणसांना भेटणं वगैरे बोलणं यात वेगळीच मजा असते. आणि ती आहे माझी दोन नंबर चुलती म्हणजेच दोन नंबरची काकी. तर अशाच पाहुणे वगैरे येत होते आणि गप्पा गोष्टी चालू होत्या, एन्जॉयमेंट वगैरे आणि खूप छान वाटतं. खूप दिवसानंतर मी आलेली, दिवाळी वेळेस, दिवाळीच्या वेळेस आलेली आणि त्यानंतर क डिरेक्टली तीन महिन्यानंतरच आलेली. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्लॉग थोडा छोटा झाला आहे पण नेक्स्ट व्लॉग आपले खूप मोठे येतील आणि त्यामध्ये तुम्हाला माझी राहिलेली माहेरची मंडळी देखील पाहायला मिळेल. तर नेक्स्ट व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे कारण मी सर्व वेडिंग सिरीज तुम्हाला दाखवणार आहेत. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care.